Kharepatan ज्युनियर कॉलेज येथे कणकवलीचे पोलीस निरीक्षक माननीय श्री जगताप साहेब यांच्या हस्ते गुणवंतांचा सत्कार. महाराष्ट्राचे मत्स्योद्योग मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना उपतालुका प्रमुख श्रीयुत मंगेश गुरव यांच्या यश कॉम्प्युटर अकॅडमीच्या वतीने खारेपाटण तरळे विभागातील इयत्ता दहावी व बारावी परीक्षांमध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा व त्यांच्या पालकांचा सत्कार समारंभ शनिवार दिनांक एकवीस जून रोजी सकाळी दहा वाजता शेठ न म विद्यालय येथे पार पडला. यश अकॅडमी दरवर्षी हा उपक्रम आयोजित करते. संस्थेचे हे तेविसावे वर्ष असून खारेपाटण विभागातील खारेपाटण, शेरपे, वारगाव हायस्कूल तसेच देवगड तालुक्यातील कोरले धालवली हायस्कूल येथील दहावीत प्रथम आलेल्या व खारेपाटणच्या ज्युनियर कॉलेजमधील आर्ट्स, कॉमर्स व सायन्स तसेच प्लस टूमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार गौरवचिन्ह व गुलाबपुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कणकवली पोलीस निरीक्षक श्री जगताप साहेब, संस्थेचे अध्यक्ष श्री प्रवीण लोकरे, माजी सरपंच श्री रमाकांत राऊत, मुख्याध्यापक श्री सानप सर, विभाग प्रमुख श्री गुरु शिंदे, संचालक योगेश गोडवे, शहर प्रमुख श्री सुहास राऊत, पर्यवेक्षक श्री राऊत सर, वरुणकर सर आदी उपस्थित होते. यावेळी प्रमुख मार्गदर्शक श्री जगताप सर यांनी विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेसाठी कठोर मेहनत घेऊन प्रशासकीय अधिकारी बना असे आवाहन केले. दहावी बारावी नंतरच्या करिअर दिशा या विषयावर तज्ज्ञांचे मार्गदर्शन झालं. या कार्यक्रमाला विभागातील विद्यार्थ्यांनी व पालकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीयुत वरुणकर सर तर प्रास्ताविक आणि आभार श्रीयुत मंगेश गुरव यांनी मानले.